नमस्कार, मी चाललोय आता निकू म्हणजे माझ्या बायकोच्या गावाकडे फर्स्ट टाइम. तिथं लग्नानंतर सांगितलं मम्मीने की तिथं दर्शन घेऊन आहे. तिथं एक अं, जुन्या काळातलं मंदिर आहे, तर तेच पाय पडायला चालू तिथं.
मंदिर आहे.
हिचं गाव पण बघून येईन फर्स्ट टाइम.
आणि मी पण खूप दिवस झाले गावाकडे नाही गेलेले, तर गावाकडे जायला मी पण खूप एक्साइटेड आहे. आणि मंदिर पण खूप छान आहे, एकदम प्रसन्न वाटतं तिकडे गेल्यावर. तुम्ही पण नक्की बघा की मंदिर तुम्हाला कसं वाटतंय आणि नंतर सांगा पण की तुम्हाला कसं वाटलं ते. तर आम्ही जात असताना आम्हाला वाटाने एक घाट लागलाय. तर मी तर नाही सांगणार तुम्हाला की हा घाट कोणता आहे म्हणून, तुम्हीच कमेंट मध्ये बघून सांगा की हा घाट कोणता आहे म्हणून. इथला सीनरी बघा काय मस्त वाटतंय, किती ग्रीनरी आहे ना इथं.
या घाटातील सर्वात अं, धोकादायक वळण आहे नाही का इथं. दर आठ दहा दिवसाला इथं ऍक्सिडेंट होतात.
आणि सगळ्यात जास्त ऍक्सिडेंट इथंच होतात.
डायरेक्ट पलीकडे दरी आहे, डायरेक्ट गाडी खाली, त्याच्यामुळं गाड्या जरा हळू चालत जा.
हम्म. आणि जास्त जास्त करून ना मोठ्याले ट्रक तिकडे जातो, रात्रीचे होतात ना ऍक्सिडेंट.
उतार असल्यामुळे डायरेक्ट काय होतं, स्पीड फास्ट असतो आणि ब्रेक मारत नाही. ब्रेक लावायच्या पहिलेच गाडी डायरेक्ट पलटी होऊन जाते.
किती मस्त वाटतंय बघा ना सगळं. तसं तर आम्हाला कालच यायचं होतं, पण काल आहे ना खूप पाऊस पडत होता, त्यामुळं म्हणलं की आज जावा. आणि आज रविवार पण होता, तर फक्त आता जाताना आम्हाला पाऊस नाही लागला पाहिजे ना. आता तर वातावरण क्लिअर आहे एकदम, पण आभाळ वाटतंय है ना
हा, गुगलने सांगितलंय की एक तासात पाऊस पडणार आहे,
इकडं.
फिफ्टी पर्सेंट चान्स आहे.
अरे देवा, मग फक्त आता जाताना जर पाऊस लागला आम्हाला तर आम्ही दोघं पण ओले होऊन जाऊ.
नाही, हिला सांगितलं तर रेनकोट घे, पण हे ऐकायचं कामच नाही हिचं काही.
कुठं उगाच ओझं घेत बसायचं.
मग तिला शायनिंग मारायला लागली पाहिजे, शायनिंग उगीर.
यात काय शायनिंग,
मला रेनकोट घाल नाही ना, ते कसं दिसन, घाण दिसन, त्याच्यामुळे तिने आणलंच नाही.
तुमचं आणलंय ना, तुम्ही घालून बसा.
आणि तुला मी नाही भिजणार, तू भिजशील ना.
तर तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की मंदिरात चालली ही आणि हिने साडी का बरं नाही घातली. तर माझ्या सासूबाई आहे ना मला येतानाच म्हणत होत्या की तू साडी घालून जा म्हणून, पण मग हे मला बोलले की बाई तू साडी घालूच नको, साडीवर तुला बसता पण येत नाही आणि मला तशी साडीची सवय पण नाहीये, आणि गाडीवर साडी म्हणल्यावर ते खूपच अवघड होऊन जातं, कुठं पदर एकीकडे जातो आणि मला बसताच येत नाही.
Not comfortable in sari, म्हणून ड्रेस घेतला हिने. ड्रेस घातला <laughs> ड्रेस घातला हिने आणि ती ओढणी पण ना एकदम उडू राहिली वाघ वाऱ्याने.
घेतला का घातला?
आत्ताच तिला भांडलं, आत्ताच भांडलं तिला, पण ते ऐकतच नाही.
ओढणी पण मला सांभाळता नाही येऊ राहिली.
तिला म्हणलं ओढणी ठेवून दे, तिथं उतरलं घे ओढणी, पण ऐकायचं नावच नाही.
आता ओढणीला मी पिन लावलेली आहे आणि कुठं काढत बसू. हो, तुम्हाला माझी शाळा बघायची का?
हा बघायच कितीपर्यंत होती शाळेत, कितीपर्यंत शिकली शाळेत या?
हा इथं काहीतरी दोन दोन तीन वर्ष असेल. घरून आम्ही पाय पाय यायचो शाळेत, मम्मी आम्हाला आणून घालायची.
Sadguru international primary school,
तर आम्ही आलो आता मंदिरापाशी.
Shri का भैरवनाथ मंदिर. कुठं? Hello sir.
तर नारळवाले नाही आहेत का? मम्मीने सांगितलं होतं नारळ ते फोडायचं इथं, पण नारळाचं काही दुकान दिसत नाही इथं बाजार असून सुद्धा. रविवारचा आज बाजार असतो. चला तर आतमध्ये जाऊ आता. पहिले ना हे इथं असं काहीच नव्हतं बरं का, इथं फक्त अशा दोन आहे ना खोली टाईप होती, एक इकडून आणि एक इकडून बसण्यासाठी लोकांना. आता पूर्ण चेंज झालं इथलं. आणि यात्रेच्या टायमाला आहे ना इकडं एक हे काय म्हणतात त्याला, पैलवान तिथं हे करतात कुस्ती, हा त्या टाईप असं इथं हे.
तालीम.
पहिलं चला मंदिरात जाऊ. हे बघा, हे देवाला काहीतरी मागू राहिलेत, काय माहिती काय बोलू राहिले. हो काय मागितलं देवाला? हा सांगणार नाही म्हणजे तुम्ही आता माझ्यावानी करायला लागले का?
ते नाही सांगणार. नाही नाही, इच्छा पूर्ण झाली सांगतो.
ज्यावेळेस यात्रा असते ना इथं खूप गर्दी असते माहिती आहे का, असं पुण्या मुंबईवरून सगळीकडून लोक येतात तिकडे.
मंदिर तर खूप मोठं बांधलंय ना.
हम्म हे तर मूळ पहिलंच होतं एवढं, बाकीचं जे पुढचं आहे का ते रेनोव्हेट केलं.
हा
हे बघा इथं साईबाबा आणि खंडोबाचं मंदिर.
साईबाबा आणि खंडोबा.
पहिलं हे जे खंडोबा होते ना हे तिथं खाली एक जागा होती तिथं पायरीच्या शेजारी, तिथं मंदिर होतं यांचं पहिले.
हा
तर आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि इथे आलोच आहे तर दुसऱ्या मंदिरात पण आम्ही चाललोय आणि ते मंदिर पण खूप छान आहे.
कुठं घरी जायचं आता डायरेक्ट?
नाही नाही जायचंय मंदिरात, इकडं समोर कमानीच्या तिकडून.
कुठे आहे मंदिर ते?
मला रोड माहित असून तुम्ही का बरं रोड विचारला?
अरे तो डोकं आहे छोट, तू विसरली इकडेच काय कुठं काय रोड कुठं काय.
हा का, थोडं फार विसरले पण मेन मेन तर लक्षात असं ना.
आता त्या वरती डायरेक्ट रोड आहे का जायला?
अं, असू शकतो,
असू शकतो म्हणजे काय, वरती इतक्या लांब पाय पाय जायचे का?
म्हणजे मी लहानपणी आलते एवढं
हे मंदिर एक वरती आहे
हेच आहे ना.
समोरच.
हा पहिले ना पायऱ्या नव्हत्या, डोंगरच होता चढायला.
आता तरी कुठे
आहेत ना एवढं तरी आहेत, पहिले तेवढं पण नव्हतं.
तिथून चालणार आहे बाहेर.
हा पुढे ते बघा
चला इथे जमली का?
थांबले. ते साऱ्या पायऱ्या आहेत, तिथून चढत आलोत ना आपण, तिथून चढत आलो.
कसं काय चढत नाही.
हा काय
तू आज मध्ये फॉल्ट आहे का?
चढत
मागच्या रील मध्ये पण बोलली होती तुम्ही भरलाय चिवडा चिवडा, सगळ्यांना माहित असेल चिवडा नाही रे, चुडा असतो चुडा.
चढत
काय तिथून काय आलं आपण चढत म्हणा का आधी काय म्हणली आपण तिथून पाऱ्या चढत आलो.
चढत चढत असं करून नाही बोलले मी
त्या चुडाचा पण तू चिवडा केला चिवडा.
ते. मग मला तो नीट सांगितलं नव्हतं की च म्हणायचंय, च नाही म्हणायचं.
हे काय फॉल्ट हिचा,
ते माझं हिंदीवालं च येत,
हे शिकले इंग्लिश मीडियम मध्ये म्हणून हे फॉल्ट आहे सगळा मराठी भाषेचा.
हिंदीमध्ये च येतं माझं, च नाही येत, च च तोंडात येतं माझं.
चिवडा भारी पॉइंट आहे, व्ह्यू पॉइंट.
तलाव बघा ना किती छान दिसतोय इथं.
इथला व्ह्यू एकच नंबर आहे बघा. तलाव पण भारी दिसतोय. आता पण ते दिसतंय का तुम्हाला ते बघा मंदिर, तिथून इथं आलं इथं
मंदिरचं शिखर, ती कमान, गावाची कमान, त्याच्या पुढे मंदिर. हे बघा हिला अशी पोरांची गँग चालली का, अशाच पोरांच्या गँग मध्ये ना म्हणजे माझ्या भावांसोबत मी अशीच फिरायचे.
लहानपणी ना
हा, आणि माझ्याकडे सायकल असायची, मला घेऊन दिली सायकल. माझ्या एकटीकडेच सायकल होती, बाकी कोणाकडेच नव्हती.
जास्त हाऊस केली त्या पप्पांची.
हा, मी सायकलीवर फिरायचे, बाकी सगळे माझ्या मागं मागं पडायचे. तर आता आम्ही इथं करंजीमध्ये थांबलेलो आहोत काहीतरी घेण्यासाठी.
टेस्ट आहे बरं लाडू
तर आता हे इथं लाडू टेस्ट करून बघू राहिलो
पन्नास पावशेर
फुकटचा. तर हे लाडू आम्हाला घरून सांगितले होते. आणखी काय रेवडी.
खाऊन बघ कसं आहे, मला नाही कळत जास्त.
हम्म, लय गोड आहे.
अजून गोडी शेव द्या आणि एक खारी शेव. आता मी खाल्ला लाडू, हिचं लगेच चालू झालं, मला खायची भेळ आहे. मग आता आम्ही घेतली वल्ली भेळ. कशी खाती बघा ना चिमणी. आणि तिला हजार वेळा सांगितलंय मोठा घास घेत जा नाही का, ऐकतच नाही.
हो, मला मक्याचं कणीस खायचे.
कोणतं कणीस घ्यायचं आता? उकडलेलं एक भाजलेलं, कोणतं खायचं?
हम्म, उकडलेलं.
दोन द्या बरं उकडलेले.
मी एक खाऊ शकत होते, पण मी मुद्दाम अर्धा अर्धा घ्यायला लावलं, कारण अर्धा अर्धा खाल्ल्याने प्रेम वाढतं. झालंय आमचं दर्शन वगैरे, आता निघलो घरी जाण्यासाठी.
तर व्लॉग आवडल्यास थोडंफार लाईक करा,
थोडाफार का.
थोडंफार करून टाका काय.